नाही जमत, कधी काही जमत नाही म्हणून नाराज होत राहते. पुढच्या क्षणी प्रयत्न कर, यश तुझेच आहे असे सांगत राहते. नवी उमेद देत राहते. खरंच मन आहे म्हणून जीवनाला अर्थ आहे. अहो, अख्खी पृथ्वी काय, हवे असेल तर अख्खे ब्रह्मांड फिरवून आणते, अख्खे ब्रह्मांड फिरवून आणते.
धन्यवाद मॅम. अतिशय सुंदर वर्णन आपण मनाचे केले आहे. मनाच्या स्पीडला आपण कोणी जज नाही करू शकत. Within a fraction of second पूर्ण युनिव्हर्स फिरून येणार एकमेव जगातील कुठली वस्तू असेल तर ती म्हणजे ह्युमन माइंड आहे. तर त्याचं खूप सुंदर वर्णन आपण केलेलं आहे. त्याबद्दल आपले अभिनंदन.
धन्यवाद.
पुढची कविता सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करते प्राची पाटील.
हो.
प्राची पाटील.
हो मॅम, एक मिनिट. माझं नाव सौ प्राची चैतन्य पाटील, राहणार अकोला. माझ्या कवितेचं नाव आहे मराठी. मी मराठी म्हणतो. मराठी आमची शान, मराठी आमचा मान, मराठी बोलण्याचा आहे आम्हाला अभिमान. मराठी असल्याचा मानू नका कमीपणा, महाराष्ट्रातील प्रत्येकाने मी मराठी म्हणा. भाषा कोणतीही असो त्यात असावा गोडवा, मराठी नूतन वर्ष आहे आपलाच गुढीपाडवा. भाषेत असते आपल्या संस्कृतीची लय, मराठी सणांची आहे महाराष्ट्रावर वलय. मराठी माणसांमध्ये असतो आपलेपणा, महाराष्ट्रातील प्रत्येकाने मी मराठी म्हणा. भाषा आहे विविधतेने नटलेली, मराठी भाषा आहे परंपरेने सजलेली. वऱ्हाडी अहिरणी पुणेरी कोंकणी, मराठमोळी प्रांतानुसार बहरलेली. मराठीत जन्मलो यात आमचा मोठेपणा, महाराष्ट्रातील प्रत्येकाने मी मराठी म्हणा. स्वरातून, शब्दातून, अक्षरातून, वाक्यातून निघतो तो मराठी बाणा, प्रत्येकाने मराठी गौरव दिवस आपलाच म्हणा. मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राचा ताठपणा, महाराष्ट्रातील प्रत्येकाने मी मराठी म्हणा. महाराष्ट्रातील प्रत्येकाने मी मराठी म्हणा. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. अतिशय सुंदर वर्णन आपण मराठी भाषेचे केलेले आहे. संत ज्ञानेश्वरांनी खूप पूर्वी म्हटले होते, माझी मराठी, मराठी माझी अमृताहुनी ही गोड. त्याचा वारसा आपण खरोखरच पुढे चालू ठेवलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद. तर पुढची कविता सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करते इथे रामचंद्र भडवालकर आणि त्यानंतर तयारीत राहायचे दर्शना भडेकर यांनी. रामचंद्र भडवालकर.
नमस्कार सर.
नमस्कार. सुरू करावी कविता.
नमस्कार मॅडम.
हो, येतोय सर आवाज.
मॅडम.
नमस्कार, माझं नाव रामचंद्र लक्ष्मण भडवळकर, जिल्हा रत्नागिरी. माझ्या कवितेचा विषय आहे बाप.
बाप.
हो का ना रे?
सगळे बापावरच करायले का आज का दिन आहे?
खतमच नाही होगा उनका. सुना.
सर सुरू करू का?
हा, सुरू करा, सुरू करा सर.
बाप. कितीही असू द्या बलाढ्य संकट, कितीही असू द्या बलाढ्य संकट, बाप नावाचं अस्त्र कधीच ढळत नाही. कितीही असू द्या बलाढ्य संकट, बाप नावाचं अस्त्र कधीच ढळत नाही. शेवटपर्यंत लढा देत राहतं बाप असं शस्त्र जे कधीच हरत नाही. बाप असं शस्त्र जे कधीच हरत नाही. पिल्लांच्या आपल्या स्वप्नपूर्तीसाठी, पिल्लांच्या आपल्या स्वप्नपूर्तीसाठी तो करत राहतो जीवाचं रान. पिल्लांच्या आपल्या स्वप्नपूर्तीसाठी तो करत राहतो जीवाचं रान. कुटुंबाच्या आपल्या चेहऱ्यावरील हसू, कुटुंबाच्या आपल्या चेहऱ्यावरील हसू, बहुधा हाच त्याचा सन्मान, बहुधा हाच त्याचा सन्मान. वेचत राहतो आयुष्य सारं, वेचत राहतो आयुष्य सारं, त्याने सुख कधी टाकलं घाण. वेचत राहतो आयुष्य सारं, त्याने सुख कधी टाकलं घाण. बाप म्हणजे या पृथ्वी भूतलावर, बाप म्हणजे न थकणारा या पृथ्वी भूतलावरील योद्धा महान. बाप म्हणजे न थकणारा या पृथ्वी भूतलावरील योद्धा महान. सूर्यही नतमस्तक ज्या समोर, सूर्यही नतमस्तक ज्या समोर, पाहून आपल्या प्रतिबिंबाची छाप. सूर्यही नतमस्तक ज्या समोर, पाहून आपल्या प्रतिबिंबाची छाप. महती वर्णाया त्या बापाची या मनाला लागत नाही धाप. महती वर्णाया त्या बापाची या मनाला लागत नाही धाप. जगास वाटत असेल साधा बाप, जगास वाटत असेल साधा बाप, पण कुटुंबासाठी तो विश्वविधाता. जगास वाटत असेल साधा बाप, पण कुटुंबासाठी तो विश्वविधाता. मी अजमावलेला माझा बाप, मी अजमावलेला माझा बाप, त्या समोर उणी पांडुरंगाची गाथा, त्या समोर उणी पांडुरंगाची गाथा. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. अप्रतिम वर्णन आपण खरंच केले आहे बापाबद्दलची. अनेक कविता आहेत, पण त्यामध्ये आपण आणखी त्यामध्ये भर घालण्याचं काम आपण आपल्या कवितेतून केलेलं आहे. त्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन.
यानंतर नेक्स्ट कविता सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करते दर्शना भडेकर.
नमस्कार, मी दर्शना भडेकर ठाण्याहून बोलतेय. माझ्या कवितेचं नाव आहे माझी मातृभाषा. माझी मराठी माझी मातृभाषा, माझ्या महाराष्ट्राची शान, हिच्या शब्दाशब्दात गोडवा, हिला राजभाषेचा हो मान. माझ्या मराठी भाषेची काय वर्णू हो महती, संत साहित्यकारांनी दिली तिजला श्रीमंती. माझी मराठी भाषा ही अलंकार ल्यायलेली, आरसपानी सौंदर्याने वाक्या गणिक खुलली. माझ्या मराठी भाषेच्या बोली भाषा ही अनेक, टिकवण्या साऱ्या करू आम्ही अथक प्रयत्न. माझ्या मराठी भाषेचा नका करू अनादर, मान सन्मानाच्या सह खेळू द्या अंगा खांद्यावर. माझ्या मराठी भाषेचा मला सार्थ अभिमान, तिच्या संवर्धनासाठी प्राणपणाला लावेन, तिच्या संवर्धनासाठी प्राणपणाला लावेन. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. भाषेची अतिशय आपल्या कवितेतून आहे. खरंच पुन्हा एकदा शाळेत गेल्यासारखं वाटलं आणि प्रेझेंटेशन पण आपलं अतिशय एक्सलंट होत. नंतरची पुढची कविता सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करते समर्थ दिंडुरे. समर्थ दिंडुरे.
हो मॅडम, एक मिनिट. सर्वांना शुभ संध्याकाळ. मॅडम, आवाज ऐकू येतोय?
आवाज नाही येत आपला, आवाज येत नाही.
मॅडम, आता आवाज ऐकू येतोय?
माईक चालू करा आपला. हो हो, आता येतोय.
आवाज.
मॅडम, आवाज ऐकू येतोय का?
येतोय, थोडस थोडस मोठ्याने, खूप स्लो येतोय आवाज.
येतोय.
मॅडम, माझा आवाज.
माईक थोडा जवळ घेऊन बोला, आवाज येईल.
हो सर, हो. मी समर्थ नागनाथ दिंडुरे, सोलापूर येथून. माझ्या कवितेचा विषय आहे मानवा आता तरी थोडं माणसात ये. मानवा आता तरी थोडं माणसात ये, माणुसकीचं नातं तू शेवटपर्यंत सांभाळून ने. मानवा आता तरी थोडं माणसात ये, माणुसकीचं नातं तू शेवटपर्यंत सांभाळून ने. फक्त स्वप्न न पाहता तुझ्या पुढच्या पिढीला काहीतरी कमवून ठेव. फक्त स्वप्न न पाहता तुझ्या पुढच्या पिढीला तू काहीतरी कमवून ठेव. तुझ्यात जेवढं आहे तेवढ्यातच समाधान पाहून पुढच्या पिढीला सुखात ठेव.
कर्ज करून तू दुःखात राहू नको. कर्ज करून तू दुःखात राहू नको. पुढच्या पिढीला सुखातही ठेवू नको. कष्टाची जाणीव त्याला दाखव. कष्टाचं फल काय असतं हे त्याला सांग. मानवा, आता तरी थोडं माणसात ये. माणुसकीचं शिल्लक, माणुसकीचं नातं तू शेवटपर्यंत सांभाळून ने. लोक हजारो संवाद साधतील, लोक हजारो संवाद साधतील, तू मनाची जिद्द सोडू नको. दुसऱ्याचा तमाशा तू पाहू नको. या समाजात फुटलेल्या दुधात तू राहू नको. ऐकावे जनाचे तर करावे मनाचे, ऐकावे जनाचे तर करावे मनाचे. आजकालच्या जगात नाही कुणी कुणाचे. जीवनात कष्ट हे असते तरी किती, त्यातही मनामध्ये असते भीती. या जीवनात प्रत्येक क्षणी दिसावे संघर्षाची स्थिती, तरच प्रत्येक यशस्वी येईल तुझ्या हाती, तरच प्रत्येक यशस्वी येईल तुझ्या हाती. असेपर्यंत तुला माणसाचं ध्येय म्हणतील, मेल्यावर तुला मृतदेह म्हणतील. मानवा, असेपर्यंत तुला माणसाचं ध्येय म्हणतील, मेल्यावर तुला मृतदेह म्हणतील. कधी चितेत ठेवतील व जाळतील, कधी तुला मातीत गाडतील. शेवटी तू या धरती मातेच्या मातीत राहतील. आत्मविश्वासाच्या जोरावर ठरव तू एक नवी दिशा. मानवा, आत्मविश्वासाच्या जोरावर ठरव तू एक नवी दिशा. जगता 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 थोडी शिकता आली पाहिजे या मानवतेची भाषा, या मानवतेची भाषा. मानवा, आता तरी थोडं माणसात ये. माणुसकीचं नातं तू शेवटपर्यंत सांभाळून ने. सर, माझ्या आवाजाचा थोडा कमतरता असल्यामुळं काही चूक झाल्यास मला माफ करा. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. हा, धन्यवाद समर्थ सर. आपण खरंच खूप चांगला मेसेज आपल्या कवितेतून समाजाला दिलेला आहे, त्याबद्दल आपले अभिनंदन. पुढची कविता प्रेझेंट करण्यासाठी मी इन्व्हाइट करते भूषण धनगर यांना. भूषण धनगर. भूषण धनगर जॉईन असतील तर आपण कविता सुरू करावी. शाहिस्ता खान, यवतमाळ. चॅट बॉक्स मध्ये आपले नंबर टाका जे प्रेझेंट आहेत त्यांनी. हा शाहिस्ता मॅम, आपण सुरू करा.
हा, ठीक आहे, ठीक आहे मॅम.
हा,
आवाज येतो का माझा?
हो, येतोय मॅम.
हा, ठीक आहे. हा, ठीक. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अर्थव्यवस्था. सध्याची परिस्थिती गंभीर आहे. सध्याची परिस्थिती गंभीर आहे आणि गीतेवर हात ठेवून अपराधी सोडले जात आहे.
आणि पैसेवाल्यांना आरक्षण दिले जात आहे. पैसेवाल्यांना आरक्षण दिले जात आहे. निरपराधाला अडकवल्या जात आहे. संचारबंदी लावली जात आहे. संचारबंदी लावली जात आहे आणि अर्थव्यवस्था कुठे खपली जात आहे? जीएसटी साठी जनतेला बळजबरी केली जात आहे. जीएसटी साठी जनतेला बळजबरी केली जात आहे आणि लोकपाल बिल कुठे अडकले जात आहे? महंगाईने डोके वर काढले आहे. महंगाईने डोके वर काढले आहे आणि चांगले चांगले लोक याच्यात अडकले आहे. स्वप्न खुशाल भारताचे दाखवले जात आहे. स्वप्न खुशाल भारताचे दाखवले जात आहे, पण देशाचा शेतकरी शेतात आत्महत्या करत आहे. पण देशाचा शेतकरी शेतात आत्महत्या करत आहे. नारी सुरक्षा कायदा निघालेला आहे. नारी सुरक्षा कायदा निघालेला आहे, पण रोजच तिचं चीरहरण होत आहे. अशी आहे लोकतंत्र, असं आहे अर्थव्यवस्था. म्हणून कवी शाहिस्ता म्हणतात, उद्याचा प्रश्न जनताचा सुटेल कसा, उद्याचा प्रश्न जनतेचा सुटेल कसा. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद मॅम. एकदम रिअलिस्टिक वर्णन आपण आपल्या कवितेतून केलेलं आहे सध्याच्या वास्तव सिच्युएशनचं. त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. आणि बरेचसे आपण क्वेश्चन्स पण आपल्या कवितेतून विचारले आहेत. I hope आपल्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला मिळतील. ओके, तर नेक्स्ट जे जॉईन आहेत त्यांनी प्लीज आपले नंबर टाका चॅट बॉक्समध्ये, किंवा जे प्रेझेंट आहेत आणि ज्यांचं नाव आलेलं नाही त्यांनी माईक ऑन करून आपलं नाव सांगितलं आणि कविता चालू केली तरी चालेल.
Hello hello
hello हा भूषण सर, आपण सुरू करा.
hello.
माझी कविता आहे मॅडम, आई आणि वडीलवरून आहे. हॅलो.
हा हॅलो सर, आवाज येतोय आपला, आपण सुरू करा. आपलं नाव सांगून सुरू करा आणि थोडक्यात आपण कुठून आहेत ते.
हा मॅडम, नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मी भूषण विश्वास धनगर, मी पालघर जिल्ह्यातून, पालघर जिल्ह्याचे आहे.
ओके.
आणि मी प्राथमिक व माध्यमिक अण्णासाहेब धामणे.
व्हिडिओ पण चालू करा आपला, तर व्हिडिओ नाही दिसत.
हो करतो करतो.
हा, झालं का मॅडम? दिसतंय का आता?
हो हो, झालं, चालू करा आता.
हा मॅडम, मी भूषण धनगर आहे. प्राथमिक व अण्णासाहेब धामणे माध्यमिक आश्रमशाळा कामणी ते एक स्वयंपाकी म्हणून आहे मी तिथं.
ओके.
आणि मी डिस्ट्रिक्ट पालघर आहे माझं झालं.
ठीक आहे सर, सुरू करा आपली कविता.
हा, माझी आहे कविता आई वडील म्हणून. आई आहे तोपर्यंत बिलगून घ्या तिची खुशीत, ती गेल्यावर फक्त भास होतात, रडावं लागतं तोंड लपून आपल्या प्रकरणाचे उशीत. वडील आहे तोपर्यंत जसं जग जिंकल्याचे आव सिकंदराला, ते गेल्यानंतर त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला, प्रत्येक क्षणाला आणि बघत बसावं लागतं फोटोच्या हाराला. अपेक्षा नसतेची काही त्या दोघांची तुमच्याकडून, त्यांना आधार हवा असते फक्त शरीराला, त्यांना जन्म दिलेला असतो आपल्या काळजीला. हॅलो.
हा, येतोय आवाज.
हॅलो. हॅलो.
हॅलो, आवाज येतोय, आपण कंटिन्यू करा.
येतोय सर आवाज?
हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय मॅडम थोडासा.
नाही नाही, कंटिन्यू करा, येतोय आवाज आपला.
आम्हाला स्पष्ट आवाज येतोय, चालू करा.
हो.
चालू ठेवा आपण.
हो हो. हॅलो.
हॅलो.
हा मॅडम.
हो, सुरू ठेवा आपण.
हो.
सर, तुमचा आवाज क्लिअर येतोय, कृपया कविता सादर करावी.
हो हो, करतो करतो.
माझे नाव अशोक मराठा वाघमारे, क्रमांक 21. माझं घ्या ना सर.
हो हो सर, नक्की घेतलं जाईल.
तुमचं चालू करून घ्या.
मी अशोक मराठा वाघमारे बोलतो, सोलापूर.
मॅडम,
ठीक आहे, ठीक आहे सर.
हा, तुम्ही नाव घ्या, मी सुरू करतो कविता.
हो हो, ठीक आहे सर.
बरं.
तर यानंतर अशोक वाघमारे सर आपली कविता सादर करणार आहेत.
हा.
हो मॅडम, मी 17 नंबर येथे आहे.
मी अशोक मराठा वाघमारे, सोलापूर.
ऐकू येतं मॅडम?
हो, ऐकू येते सर, कंटिन्यू करा.
हा, मी अशोक मरापा वाघमारे, सोलापूर, रिटायर्ड सेवानिवृत्त अधिकारी, सोलापूर महापालिका, शीघ्र कवी. माझ्या कवितेचे नाव आहे मन दाखविते मन घडविते, सारे काही येते मन घडविते. मन दाखविते मन घडविते, सारे काही येथे मन घडविते. बोले आणि चाले निर्मळ मनाने, सुख संग येई सावली प्रमाणे. अपमान शिव्या विसरून जाई, प्रेम करुणेचे गीत सदा गाई. विझव बुझव अंतरीचा द्वेष, गवसेल तुला सुखाचा प्रदेश. छप्पर घराचे नाही शाकारले, थेंब पावसाचे घरामध्ये आले. मन जरी तसे नाही हाकारले, मन जरी तसे नाही हाकारले, ओढाळ ढोर हे पिकावरी आले, ओढाळ ढोर हे पिकावरी आले. सरितेचा पूर येतो जो धावून, गाव झोपलेले नेतो रे वाहून. मोहात लोभात तसा जो जो दंग, मावळे तयाचा जीवनाचा रंग. पाहू कशा पायी इतरांचे दोष, सन्मित्रात याने मिळे का संतोष. उत्तम त्या परी स्वतःमध्ये पाही, केली बोललो झे पारखून घे. शेतकरी भला वळवितो पाणी, शेतात घुमते निर्माणाची गाणी. देई नवे रूप काष्टाशी सुतार, देई नवे रूप काष्टाशी सुतार, लोहाशी वाकवी प्रयत्ने लोहार, लोहाशी वाकवी प्रयत्ने लोहार, तसा जो जो सुज्ञ सन्मित्रा शहाणा, वाकवी वळवी नित्य निज मना, ज्याच्या हाती घट्ट मनाचा कासरा, शांती समाधान तेथे हे आसरा, साठतो ना कधी नाही साठवत, सुज्ञासी लागला आभाळाचा ध्यास, तमाचे ना जाळे मोकळे आभाळ, तेच हवे त्यासी सदा सर्व काळ. धन्यवाद madam, thank you very much.
Thank you sir. खरंच खूप मंत्रमुग्ध करून टाकणारं मनाचं वर्णन आपण केलेलं आहे.
नमस्कार मॅडम.
थोडक्यात म्हणता येईल की मराठीतील प्रसिद्ध प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची एक खूप फेमस कविता आहे, मन वडाय वडाय ते हाकलं तरी जातं पिकावरी.
माझा 17 नंबर. माझा
त्या कवितेचं एक मॉडर्न व्हर्जन म्हणजे आपली कविता म्हणलं तरी चालेल.
बरोबर मॅडम,
खरंच अभिनंदन sir.
Thank you very much, thank you.
Thank you sir. तर यानंतर मी आमंत्रित करते शांतीलाल ननावरे सरांना.
17 नंबर आहे. अरे मी 17 नंबर आहे. हा, धन्यवाद.
शांतीलाल ननावरे सर, आपण सुरू करावं.
नमस्कार सर्व कवी साहित्यिक सर्वांना माझा नमस्कार, आयोजकांना नमस्कार, तसेच Manoj Gadhawe यांनाही नमस्कार.
नमस्कार सर.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे लढा माझा. लढा माझा संकटाविना झालाच नाही, श्वापदे कितीतरी आली मला त्याची पर्वाच नाही, तगमग केली जीवा कोडे सुटलेच नाही, अंधाराच्या कोठडीतून माझी सुटका झालीच नाही, लढा माझा संकटाविना झालाच नाही, आयुष्य दिले जुगारुनी मी हरलोच नाही, आयुष्य दिले जुगारुनी मी हरलोच नाही, घेऊन हाती मिनमिनती पंती अपयश आलेच नाही, अपयश आलेच नाही, झेप घेऊन आकाशी अंतरीच्या वेदना पाही, फासे उलटे पडले तरी खचून गेलोच नाही,
जेवण झालं का नाही भैया? हॅलो, तू 11वीला आहे का?
लढा माझा संकटाविना झालाच नाही.
तू 11वीला आहे का? 9वीला आहे का?
मोकाट जनावरे अंगावर सोडली ती पाहिलीच नाही. जीव घेणा त्रास झाला तरी हार मानलीच नाही. लढा माझा संकटाविना झालाच नाही. आयुष्य दशा घेऊन चाललो होतो पंढरी, नव्हते माझ्या छातीत बळ तरी होडी लावली किनारी. लढा माझा आयुष्याचा संकटाविना झालाच नाही. लढा माझ्या आयुष्याचा संकटाविना झालाच नाही. मी हरलोच नाही, मी कधी हरलोच नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर. लाईफमधील स्ट्रगल म्हणजे संघर्षाचं वर्णन खूप पॉझिटिव्हली कसं घ्यायचं याचं वर्णन आपण आपल्या कवितेतून खूप सुंदरपणे केलेलं आहे आणि आपलं प्रेझेंटेशन पण खूप एक मोटिवेशनल पद्धतीने आपण प्रेझेंट केलं, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तर यानंतर आपल्या आजच्या लिस्टमधील बऱ्यापैकी कवी आणि कवयित्रींची नावे झालेली आहेत इथे घेऊन. तर इथे यापैकी आणखी कुणाची नावं जर राहिली असतील तर त्यांनी आपलं माईक ऑन करून आपलं नाव सांगून कवितेला सुरुवात केली तरी चालेल.
कृपया आपण आपला माईक ऑन करून आपण या ठिकाणी नाव सुचवू शकता. आजचा आपला अखिल भारतीय काव्य संमेलनाचा दुसरा दिवस आहे. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोनुर्ली तसेच युवा पुरोगामी विचारमंच घाटंजी द्वारा काव्य संमेलन या ठिकाणी संपन्न होऊ घातलेलं आहे. आजही 22 कवींनी या ठिकाणी नोंदणी केलेली होती आणि बरेच कवींनी या ठिकाणी सादरीकरण सुद्धा केलेलं आहे. आपण तात्काळ या ठिकाणी उपस्थितापैकी ज्यांना कविता सादर करायची आहे त्यांनी माईक सुरू करावा आणि कविता आपण सादर करू शकता.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
हा नमस्कार सर.
आणखी एक मी रचना सादर करू का?
हो हो चालेल सर, करा.
कृष्ण आणि राधेचं प्रेम मी माझ्या गीतातून मी सादर करतोय. कवितेवरून मी बनवले. कृष्ण सखया माझा, कृष्ण सखया माझा, मी तुझीच रे तुझीच रे प्राणप्रिया, कृष्ण सखया माझा, मी तुझीच रे, तुझीच रे प्राण प्रिया. दाय मोकलुनी वाटुनी मी होई उदास रे, मी होई उदास रे. कधी येशील, कधी भेटशील रे मजला मजला. कृष्ण सखया माझा, कृष्ण सखया माझा, मी तुझीच रे, तुझीच रे प्राण प्रिया. जीव माझा तुझ्यावर जडला, जीव माझा तुझ्यावर जडला, कशी सांगू चैन पडेना. आतुर झाले सैरवैर झाले, कधी भेटशील रे मजला मजला, कधी भेटशील रे.